दादोबा पांडुरंग तर्खडकर यांच्याबद्दल काही महत्त्वाचे मुद्दे लक्षात असू द्या. लक्षात घ्या, गुजरात प्रांतामध्ये स्थापन झालेली मानव धर्म सभा, मुंबईतील ज्ञान प्रसारक सभा आणि उपयुक्त ज्ञान प्रसारक सभा या तीन महत्त्वाच्या संघटनांचे अध्यक्ष दादोबा पांडुरंग होते. दादोबांच्या प्रेरणेमुळे मुंबई प्रांतामध्ये परमहंस मंडळीची स्थापना झाली, मात्र त्याचे अध्यक्ष रामचंद्र बाळकृष्ण जयकर इथे या ठिकाणी होते. लक्षात घ्या, परमहंस मंडळी एक गुप्त संघटना होती आणि सन 1860च्या दशकामध्ये ही संघटना बरखास्त देखील करण्यात आली. दादोबा पांडुरंगांनी यशोदा पांडुरंगी या नावाचा ग्रंथ देखील लिहिला. त्याचबरोबर त्यांना मराठी भाषेचे पाणिनी म्हणून संबोधलं जातं आणि बाबा पद्मजी यांनी जे यमुना पर्यटन नावाचा ग्रंथ लिहिला किंवा जो कादंबरी लिहिली, तर त्या कादंबरीमध्ये एक संस्कृतचा लेख विधवा श्रुमार्जुन या नावाचा देखील दादोबा पांडुरंग तर्खडकरांनी इथे या ठिकाणी जोडलेला होता. हा मुद्दा लक्षात घ्या. लक्षात घ्या, 1857च्या उठावावेळी दादोबा हे अहमदनगरमधल्या संगमनेर या भागामध्ये या ठिकाणी जो भागोजी नायकांचा उठाव झाला होता, तर त्या विद्रोह मोडण्यामध्ये दादोबांचं महत्वाचं योगदान देखील या ठिकाणी होतं. दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना इंग्रज सरकारनं राव बहादूर या पदवीनं सन्मानित केलं होतं. महत्वाचा मुद्दा लक्षात असू द्या.